नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे तांदळाचे पालक पापड. तर बघा, इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि पालक पण घेतलेला आहे, सव्वाशे ग्रॅम पालक घेतलेला आहे मी आणि हे पीठ घेतलेलं आहे मी पाचशे ग्रॅम. तर आता आपण ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पाणीसुद्धा घेणार आहोत आपण. तर मी इकडे गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण पाणी मोजून ठेवून घेऊ. पीठ मी एक वाटी घेतलेलं आहे आणि पाणी मी दोन वाट्या घेणार आहे. त्याचं कारण असं की तांदळाच्या पिठाला पाणी जास्त लागतं म्हणून आपण थोडं एक्स्ट्रा पाणी ठेवणार आहोत, एक वाटी. तर बघा, मी तर दोन वाटी पाणी ठेवलेलं आहे. पाणी छान असं गरम करून घ्यायचं आहे मस्त. तर चला आता पाणी गरम होते तोपर्यंत आपण पालक मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. थोडा थोडा करून आपण मिक्सरमध्ये पालक असा बारीक करून घेऊ, छान अशी पेस्ट तयार करून घेऊ मस्त. तर बघा, इथं मी पेस्ट छान तयार करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, छान झालेली आहे पेस्ट मस्त. तर आता इकडे पाणी गरम झालेलं आहे आणि याच्यामधून एक वाटी पाणी आपण काढून घेणार आहोत, कारण आपण एक्स्ट्रा पाणी ठेवलेलं होतं म्हणून. तर मी थोडं थोडं मी पाणी काढून घेणार आहे. आणि हे पीठ मी तांदूळ हे तीन दिवस पाण्यात भिजवून ठेवलेले होते. तीन दिवसानंतर मी त्याला उन्हात वाळून घेतले एक दिवस आणि चक्कीवरून बारीक दळून आणलेलं होतं मी. तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता. तर बघा, आता पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी फुलखार घातलेला आहे अर्धा चम्मच आणि चवीनुसार आता मीठ घालायचं आहे आपल्याला. तर बघा, मी अर्धा चम्मचला पण कमी मीठ घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये जो पालक बारीक केलेला आहे तो ॲड करून घेऊ आता. तर बघा, मी अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे पाण्यामध्ये.
थोडंसं मी मिक्सरचं भांडं धुवूनसुद्धा पाणी त्याच्यात टाकलेलं आहे. आता छान पाण्याला उकळी येऊ द्यायची मस्त. बघा छान मिक्स झालेलं आहे मस्त. आणि त्याच्यात बिल अशी पालक असं पेस्ट छान तयार झालेली आहे. जाडसर पालक बिलकुल राहिला नाही आहे. तर बघा छान उकळी आलेली आहे मस्त. आता आपण याच्यामध्ये जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आपण ते ॲड करून घेऊ. बघा मी अशा पद्धतीने ॲड करून घेतलेलं आहे. आणि आता मी जे लाटणं घेतलेलं आहे त्याच्याने असे होल पाडून घ्यायचे आहेत पिठाला, जेणेकरून पूर्ण पाणी पिठावरती येईल आणि पीठ छान शिजेल. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे होल पाडून घ्यायचे छोटे छोटे, पीठ पूर्ण शिजतं मग आणि जास्त वेळ पण शिजवायला. तर बघा वरती पाणी येत आहे, हे पीठ पूर्ण झाकलं जाईल आता. बघा अशा पद्धतीने पीठ पिठावरती पाणी जर आलं तर पीठ पटकन शिजतं. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस कमी ठेवायचा आहे आपल्याला, जास्त फुल ठेवायचा नाही आहे. तर बघा मी दहा मिनटं पीठ शिजवून घेतलेलं आहे. आता आपण दहा मिनिटानंतर हे छान असं याची खिशी तयार करून घेऊ आपण. अशी पटकन करायची आपल्याला, आपण जर हळूहळू केली तर त्याच्यात गठुळी तयार होईल, म्हणून असे पटकन फिरवायचं आहे जे मी लाटणं घेतलेलं आहे ते. तर बघा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागतात हे पालक पापड. तुम्ही सुद्धा अशी पद्धत घरी करून बघा आणि पालक पापड पण तयार करून बघा. तर बघा गठुळी बिलकुल दिसत नाही आहे, छान असं झालेलं आहे पीठ. थोडंसं पीठ मला निंबर वाटत आहे, तर आता मी थोडं थोडं याच्यामध्ये अजून परत पाणी ॲड करेल. बघा गठोळी छान मोडलेली आहे. पाणी टाकायच्या अगोदर पहिले गठोळी छान मोडून घ्यायची आणि नंतरच त्याच्यात पाणी ॲड करायचं. तुम्ही जर अगोदरच पाणी जास्त ठेवलं तर त्याच्यामध्ये गठोळी तयार होईल. तर बघा मी आता थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे त्याच्यामध्ये.
थोडंसं आलस पीठ करायचं आहे. आलस केल्यामुळे काय होतं की पापड पटकन तयार होतात, छान असे फुलतात सुद्धा आलस पिठामुळे. तर बघा छान असे खिशी तयार करून घ्यायची आणि जास्त घट्ट पीठ नाही ठेवायचं आहे. घट्ट पीठ ठेवल्यामुळे काय होतं की पापड जाड येतो आणि जाड आल्यामुळे तो जास्त असं फुलत नाही आणि दिसायला पण असा वेगळाच दिसतो. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी ॲड करून थोडंसं आपण आलस पीठ करून घ्यायचं आहे. आणि हे पीठ छान असं शिजून घ्यायचं आहे. थोडंफार जरी कच्चं राहिलं तर त्याला पा असे तडे पडतात. तर बघा मी त्यात परत अजून थोडं पाणी ॲड करणार आहे, कारण ते मला थोडंसं घट्ट वाटत आहे, कारण ते वाफायचं अजून परत शिजणार आहे पाच मिनटं. आणि कलर बघा तुम्ही किती छान आलेला आहे मस्त. आणि हे तांदळाचं पीठ मी पाचशे ग्रॅम घेतलेलं आहे आणि पालक मी सव्वाशे ग्रॅम घेतलेला आहे, त्याच्यामुळे छान असा कलर आलेला आहे. याच्यामध्ये मसाला पापडसुद्धा आहे, पण मी साधा प्लेन पापड बनवला आहे. पा पालक पापड हा प्लेनमध्ये बनवला आहे मी. याच्यामध्ये मसाला पापडसुद्धा आहे, तीसुद्धा रेसिपी मी लवकरच दाखवणार तुम्हाला. तर आता आपले खिशी तयार झालेली आहे मस्त. आता गॅस अजून परत कमी ठेवायचा आहे आणि हे पीठ परत पाच मिनटं छान असं शिजून घेऊ. आता याच्यावरती मी एक रुमाल घेतलेला आहे, ओला करून घेतलेला आहे आणि हा रुमालवरून टाकायचा आहे, म्हणजे पीठ पूर्ण छान असं शिजेल. आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवू आता. तर चला मग आता बघू, पाच मिनटं परत मी शिजवून घेतलेलं आहे पीठ. आता बघू शिजलं की नाही ते बघू, चेक करायचं आहे. आता बघा हाताला जर चिटकलं तर समजायचं कच्चं आहे पीठ. तर बघा माझ्या बोटांना पीठ बिलकुल असं चिटकलेलं नाही आहे, तर पीठ छान असं शिजलेलं आहे.
तर बघा मी इथं एक कॅरी बॅग घेतलेली आहे. आता आपण या पिशवीला थोडं नॉर्मल तेल लावायचं आहे, पीठ चिटकणार नाही त्यासाठी. आता थोडं थोडं पीठ याच्यात टाकून घेऊ आपण. आणि चोळून घेऊ छान.
बघा छान तळलं गेलेलं आहे पीठ, तयार झालेलं आहे. तर बघा किती छान पीठ झालेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे मस्त, जास्त घट्टही नाही पातळही नाही, छान असं. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. छान शिजलेले, बिलकुल हाताला चिपकत नाही आहे बघा तुम्ही पण. आणि मी इकडे कॅरी बॅग घेतलेली आहे प्लॅस्टिकची, तर याच्यावर आपण पापड प्रेस करून घेऊ. छान झालेला आहे पापड. तर बघा मी अशा पूर्ण लाट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण पापड असे प्रेस करून घेऊ. तर बघा छान पापड तयार झालेले आहे. अशाच प्रकारे सगळे पापड आपल्याला आता मशीनमध्ये दाबून घ्यायचे. तर बघा मी असे लाटून घेतलेले आहेत. आता आपण रॅकवरती सुकायला टाकून देऊ. बघा छान निघतायत, बिलकुल चिटकत नाही आहे. तर बघू शकता तुम्ही पापड मस्त छान झालेले आहेत. आता सुकवायला टाकलेले आहेत मी. आता दिवसभर आता छान सुकले जातील. आता आठ ते नऊ तास लागतील त्याला सुकवायला. तर आता आपण नंतर बघू आठ तासानंतर. तर बघा छान सुकले आहेत पापड, कडक झालेले आहेत मस्त. पालक पापड एकच नंबर पापड झालेले आहेत. एकाच दिवसात पूर्ण कोरडे झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर बघा मी इकडे तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता आपण तळून बघू कसे झालेत बरं पाप पालक पापड आपले. तर तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून पापड तळून बघू. बघा किती छान फुललेला आहे मस्त, बघू शकता तुम्ही मस्त फुललेला आहे. आता परत दुसरा तळून दाखवते मी.
बघा किती छान फुललेला आहे. मी तिघी पापड तुम्हाला तळून दाखवते. बघू शकता तुम्ही, हा सुद्धा किती छान फुललेला आहे. बघू शकता किती छान फुललेला आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.